येवला तालुक्यासह परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे आपण बघू शकता की आपण तालुक्यातील ग्रामीण भागात आलेले अक्षरशः या ठिकाणी मकाचं पीक सोंगून ठेवलं तर मात्र अक्षरशः हे पीक पूर्णपणे पाण्यात भिजले गेलेले आहे. अक्षरशः या पावसाने मोठ्या प्रमाणात बळीराजाचं नुकसान केलेलं आहे. आपल्यासोबत काही येथील मका उत्पादक शेतकरी, काय सांगाल की पीक पाण्यात आहे, कशी परिस्थिती आहे या भागाची?
या भागाची 4 दिवसापासून रोज रात्रीला पाऊस चालू आहे. अक्षरशः इथलं एवढं मक्काचं क्षेत्र आहे तेवढं पाण्यात आहे आणि पूर्ण पाण्यातून गुडघ्या एवढ्या मक्कातून आम्ही म्हणजे सोंगलेले बिट्ट्या वाहतोय. खूप नुकसान झालेली आहे आणि पाणी 3 दिवसापासून रोज रात्रीला 5-5 6-6 घंटे पाणी येतोय, पाऊस येतोय, काहीच करता येत नाही, येत नाही अक्षरशः. खूप नुकसानी झालेली आहे.
आपल्यासोबत अजूनही काही शेतकरी, काय सांगाल की कशी परिस्थिती आहे, कोणकोणते पीक पाण्यात येतं सध्या?
सध्या कांदा रोप लागवडीसाठी आलेलं होतं, तर ते पण पाण्यात असल्यामुळे ते पण पूर्ण गेलेलं आहे. म्हणजे कांदे लागवडीसाठी रोप पण आता सध्या नाही आहे. आणि तसेच सोयाबीन झालं, <clears throat> बाजरी तर नाही, बाजरी तर होऊन गेलेली आहे. तसेच मक्का पण खूप पाण्यामध्ये आहे, खूप प्रकारे नुकसान झाले. माझी एकच विनंती आहे प्रशासनाला की लवकरात लवकर शेतकऱ्यांना याचं काहीतरी दिलं गेलं पाहिजे.
आपण बघितलं तर अक्षरशः हातातोंडाशी आलेला घास या शेतकऱ्याचा हिरावला गेला असून नक्कीच शासनाने त्वरित मदत करावी अशी मागणी आता शेतकरी करताना दिसत आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, Yeola.